शब्द, मानाचे शब्द, प्रेमाचे शब्द, टोचून जाणारे शब्द, मनाला विसावा देणारे शब्द, कधी कधी जुळवून नेणारे शब्द, समजूत काढणारे शब्द, समजवणारे शब्द, तर कधी भांडणारे शब्द, भांडण लावणारे शब्द. शब्द हे जपून वापरायचे असतात, कारण शब्दांमुळे मन जिंकता येतात, पण शब्दामुळे मन दुखवल्या सुद्धा जातं. शब्द हसवतात तर शब्द रडवतात सुद्धा. आपण कुठे बोलत आहोत, कुणाशी बोलत आहोत, काय बोलत आहोत, उत्तरवर आपलं प्रत्युत्तर काय येत आहे, आपण समोरच्याशी कसं बोलत आहोत, समोरचा व्यक्ती आपल्याशी कसं बोलत आहे, शब्दाला शब्द लागतो आणि कळत न कळत वादविवाद तयार होतो, Arguments तयार होतात. हे Argument आपल्याला कसे टाळता येईल, आपल्याला हे का टाळायचे आहेत, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी सगळ्यांचे माझ्या या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला ना जमेपर्यंत वाद हा टाळायचा आहे, आपल्याला वाद घालायचाच नाही आहे, Argument मध्ये पडायचंच नाही आहे. बरं, असं नसतं की आपण इंटेन्शनली ठरवतो की नाही मला आज या व्यक्तीकडे जायचं आहे आणि भांडायचं आहे, त्या व्यक्तीशी मला जाऊन आज वाद घालायचा आहे, तो मला भेटला की मी आज त्याला बोलणारच आहे, भांडणारच आहे, असं ठरवलेलं नसतं. काहीतरी कारणं असतात त्यामागची, म्हणजे कारणं असतातच, वादाच्या मागे काही ना काही कारण असतंच. कधी कधी काहीतरी आपल्या मनाविरुद्ध घडलेलं असतं किंवा कुणीतरी काहीतरी आपल्याविषयी कुणाचं चुकीचं बोललेलं असतं असं आपल्याला वाटतं. मग आपण एक्सप्लेनेशन देण्याच्या नादात की मी कसा बरोबर आहे, मी चुकलेलो नाही, हे सांगण्याच्या तीव्र प्रयत्नामध्ये आपण असतो आणि मग त्यात आपण कंटिन्यू त्या व्यक्तीशी बोलत जातो, बोलत जातो, बोलत जातो, आपल्याला कुठे थांबायचं कळतच नाही. असंही होतं की समोरचा व्यक्ती आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हे ऐकण्याच्या कंडिशनमध्येच आपण नसतो. ते शब्द कानावर येतात आणि परत जातात. कारण जे आपल्याला सांगायचं असतं, जे आपल्या मनात असतं ते पूर्ण बोलल्याशिवाय आपण पॉज घेतच नाही, कुठे थांबतच नाही. बरं, असंही होतं ना कधी कधी की जेव्हा दोन व्यक्ती भांडत असतात, त्यात समजा आपणच कुणाशी भांडत आहोत, कुणाशी आपला वाद चालू आहे, एखाद्या गोष्टीवर आपलं सुरुवातीला एक डिस्कशन असतं, डिस्कशन जेव्हा समोरची व्यक्ती आपलं ऐकून घेत नाही किंवा आपण त्या व्यक्तीचं ऐकून घेत नाही, मग तो वाद तो पेटत जातो. आणि एक पॉईंट असा येतो या वादामध्ये की आपल्याला कळतं की नाही, मीच कुठेतरी कमी पडलेलो आहे किंवा माझंच कुठेतरी चुकलेलं आहे, पण तरीही आपण माघार घ्यायला तयार नसतो. कारण आता हा जो वाद आहे हा प्रतिष्ठेचा विषय बनलेला असतो, आपला इगोमध्ये आलेला असतो. मग ही जी गोष्ट आहे ती समोरच्या व्यक्तीला सुद्धा लागू पडू शकते. म्हणजे आपण जेव्हा त्या व्यक्तीला सांगायचा प्रयत्न करतो की माझंच बरोबर आहे, त्या व्यक्तीला कुठेतरी कळतं की नाही, हा जो बोलत आहे किंवा जी बोलत आहे या व्यक्तीचं बरोबर आहे, पण तो सुद्धा माघार घ्यायला तयार नसतो, कारण त्याचा इगो आडवा आलेला असतो, त्याला इन्सल्टिंग फील होतं आता माघार घेणं. मग हे आपल्याला समजून घ्यायचं आहे की एखाद्या झोपलेल्या व्यक्तीला आपण उठवू शकतो, पण जो झोपेचं सोंग घेऊन असेल त्या व्यक्तीला जागं करणं हे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. त्याला वाटेल तरच तो ते गोष्ट एक्सेप्ट करेल. तेव्हा आपल्याला या Argument मध्ये आपल्याला कुठे थांबायला पाहिजे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. शाब्दिक वाद संपतो, पण मात्र त्याचे पडसाद हे मनावर उमटलेले असतात. या वादविवादामध्ये आपण कोणाला काहीतरी बोललेलं, कुणीतरी आपल्याला काहीतरी टोचून बोललेलं मनात खोलवर इतकं रुतून बसलेलं असतं, मनाला चिकटून असतं, हे शब्द विसरणं अशक्य होऊन बसतं. कधी कधी हे शब्द विसरायला आयुष्य कमी पडतं. कुणी आपली क्षमा मागतं, आपण कुणाला क्षमा मागतो, पण क्षमा मिळेलच याची शाश्वती नसते. Argument होत असताना काहीतरी पॉझिटिव्ह आउटपुट मिळत आहे असं बघितलेलं आहे का? Most of the time negative आउटपुटच येतात. फ्रस्ट्रेशन वाढलेलं असतं, मनात सतत डोक्यात तेच विचार चालू असतात, त्याच गोष्टी चालू असतात की मी असं का बोललो नाही, ती तशी का बोलली, हे असं का झालं, ते तसं का झालं. फ्रस्ट्रेशनची लेवल इतकी वाढलेली असते की आपल्याला डिप्रेशन सुद्धा येतं. बरं, या उलट आपली एनर्जी लॉस होते, टाइम वेस्ट होतो. आपण हे समजून घ्यायला तयारच नसतो की कुठल्याही एका गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येक व्यक्तीचा वेगळा वेगळा असू शकतो. मी चूक, तू चूक, की तू बरोबर मी बरोबर, यातच आपण गुरफटलेलो असतो. आपण नेहमी एक उदाहरण आपण नेहमी ऐकलेलं आहे की पाण्याचा ग्लास अर्धा भरलेला आहे, पण तो ग्लास बघताना कुणीतरी तो अर्धा रिकामा आहे असं समजून बघतो, कुणी तो अर्धा भरलेला आहे असं समजून बघतो. मग कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे या नादात पडण्यापेक्षा, या Argument मध्ये, या वादात पडण्यापेक्षा एकमेकांना आपल्याला समजून घ्या. तेव्हा शब्दाला शब्द जेव्हा लागतात तेव्हा ते शब्द जुळवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. या शब्दरूपी मोत्यांची माळ आपल्याला तयार करायची आहे. नात्यांमध्ये गोडवा निर्माण करायचा प्रयत्न करायचा आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. पुढल्या भागात भेटू एका नवीन विषयासोबत. तेव्हापर्यंत bye, take care, thank you.